माझ्या जगद्गुरु तुकोबारायसारखा असावा. अरे मुलगा माझ्या छत्रपती शिवरायांसारखा असावा. मुलगा माझ्या धर्मवीर संभाजी महाराजांसारखा असावा. मुलगा येसाजी कंक, तानाजी मालुसरे, सूर्याजी मालुसरे, हंबीरराव यांच्यासारखी मुलं असावी. मुलं कशी असावी? जी मुलं परमार्थ करतात मुलं तशी असावी. अरे या महाराष्ट्रामध्ये काही मुलं अशी होऊन गेली, या महाराष्ट्रामध्ये आजही त्यांचं नाव घेतलं जातं. त्या मुलामध्ये सगळ्यात अग्रेसर नाव घेतलं जातं ते माझ्या छत्रपती शिवरायांचं. छत्रपती शिवरायांसारखा मुलगा असला पाहिजे का? कारण छत्रपती शिवरायांच्या पूर्वीचा महाराष्ट्र कसा होता ऐकताय तुम्ही? ऐका, या महाराष्ट्रावरती चार मोगली सत्ता असणाऱ्या हक्क गाजवत होत्या. कधी आदिलशाही यावं, कधी कुतुबशाही यावं, कधी मोगलशाही यावं, आमच्या आई बहिणीची इज्जत लुटावी, काही माणसाच्या आमच्या शिरा धडा वेगळे करावी. त्याच वेळेला 19 फेब्रुवारी 1630 रोजी माता जिजाऊच्या पोटी एक रत्न जन्माला आलं. त्या रत्नाचं नाव आहे छत्रपती शिवाजी महाराज. आणि या शिवाजी महाराज रूपी रत्नाने आता वय वाढू लागलेलं होतं. वय झालं 16 वर्ष आणि 16व्या वर्षी करंगळी कापली आणि रक्ताचा अभिषेक रायरेश्वरावरती केला आणि एकच प्रतिज्ञा केली, मोगली सत्ता, आदिलशाही सत्ता यांना सगळ्यांना महाराष्ट्रातलं सोडून केल्याशिवाय सोडणार नाही. प्रतिज्ञा केली, सगळे गड किल्ले जिंकायचे आणि जिंकला गड, तोरणा किल्ला जिंकला आणि स्वराज्याचं तोरण बांधलं. कोणी? माझ्या छत्रपती शिवरायांनी. कोणी बांधलं महाराज? छत्रपती शिवरायांनी. आणखी मावळे जमा केलेले होते, अनेक मावळे होते, एक नाही, दोन नाही, तीन नाही, माझ्या छत्रपती शिवरायांनी 350 किल्ले जिंकले महाराज. पूर्ण महाराष्ट्र ताब्यामध्ये घेतला. आणि ताब्यामध्ये घेतल्यानंतर काय झालं माहितीये? त्याच वेळेला ठरवलं आता दक्षिणेकडील प्रांत जिंकायचा आहे, दक्षिणेकडील प्रांत जिंकायचा आहे. ठरलं कर्नाटक मोहिमेवरती निघायचंय, पण ठरलं होतं आधी धर्मवीर संभाजी महाराजाला या मोहिमेवरती पाठवायचं. पण ऐन वेळेला प्लॅन चेंज केला गेला आणि स्वतः शिवराय निघाले कर्नाटक मोहिमेवरती. पण शिवरायाचा दरारा एवढा झाला होता. कोण शिवराय? अफजल खानाचा पुतळा बाहेर करणारा शिवराय. कोण शिवराय? औरंगजेबाला सळो की पळो करून सोडणारा शिवराय. सामान्य नाही शिवाजी महाराज. सगळे कर्नाटकातले राजे शरण येऊ लागले, शिवराय तुमच्या बरोबर युद्ध नाही करू शकत आम्ही. तसाच एक राजा शरण आला होता, तो होता गोलकोंड्याचा बादशाह कुतुबशाह. त्यांनी ठरवलं आपण जर राजाशी लढाई करतोय तर आपण राज्यही गमावून बसणार आणि प्राणालाही गमवावं लागेल. त्याच्यापेक्षा एक काम करूया, आपण त्यांना शरण जाऊया. राजा आला महाराज, स्वागत केलं. राजे शिवराय, आम्ही तुमच्याशी लढाई नाही करू शकत, आम्ही तुम्हाला शरण आहे.
आमचं राज्य आमच्या जवळ राहू द्या, तुम्हाला कर्नाटक जिंकण्याकरता आम्ही सहकार्य करू. स्वागत केलं आणि जो शरण आलाय त्याला मारायचं नाही, शिवरायांची रीत होती महाराज. नाही मारलं त्याला. निघाला. गोलकोंड्याच्या बादशाने स्वागत केलं आणि चला म्हणलं आपण महालामध्ये बसूया. महालामध्ये गेले. एका सिंहासनावरती छत्रपती शिवराय, दुसऱ्या सिंहासनावरती गोलकोंड्याचा बादशाह कुतुबशाह. बोलणं सुरू झालं, राजातल्या गप्पा सुरू झाल्या आणि त्याच वेळेला गोलकोंड्याचा बादशाह म्हणू लागला, राज चला ना आमचं राज्य बघायला, जरा तुम्हाला वेगवेगळ्या गोष्टी दाखवतो मी, आमच्या राजकारभार कसा चालतो जरा बघण्याकरता चला, इथे बसण्यापेक्षा आपण फिरून येऊया. म्हणले काही हरकत नाही, चला ना. निघाले महाराज. त्या गोलकोंड्याच्या बादशाह बरोबर कुतुबशाह बरोबर अनेक सेवक होते. माझ्या राजाबरोबर फक्त एकच मावळा होता, त्याचं नाव होतं येसाजी कंक. येसाजी कंकला घेतलं, निघाले राजे. आता निघाले असताना दाखवू लागला सगळा राजकारभार, एक एक गल्ली दाखवू लागला, एक एक बाजारपेठ दाखवू लागला. राज शिवराय बघा, ही बाजारपेठ आहे, इथे हिरे माणिक मोत्याचे व्यापारी राहतात. हिरे माणिक मोत्यातून जे असणारे व्यापारी इथे व्यापार करतात ना, ते कर आम्हाला देतात आणि त्या करावरती राजकारभारामध्ये मदत होती राजकारभाराला. आम्ही राजकारभार चालवतो राजे. राजे तुमच्याही घरावरती असेल असं. म्हणायचे हो ना, पण तुमच्याकडला खूप छान आहे. वा, बहुत खूप बहुत खूप. पुढे निघाले, पुढे अनेक गोष्ट दाखवू लागले. पुढे दाखवलं, पुढे आली होती शस्त्रशाळा. दाखवलं राजाला, शिवराय पहा, ही असणारी शस्त्रशाळा आहे, त्याच्यामध्ये विश्व तयार केला जातो, त्याच्यामध्ये बाण तयार केले जातात, त्याच्यामध्ये तलवार तयार केल्या जाते, त्याच्यामध्ये भाला तयार केला जातो. ही आमची शस्त्रशाळा आहे. राजा म्हणायचे वा, बहुत खूप बहुत खूप खूप छान. निघाले पुढे. पुढे गेल्यानंतर दाखवलं, पुढे होती अश्वशाळा. पहा राजे शिवराय, ही आमची अश्वशाळा. अनेक हजारो घोडे होते त्याच्यामध्ये. हा या जातीचा घोडा, तो त्या जातीचा घोडा, तो त्या जातीचा घोडा. ऐका, या घोड्याने या लढाईमध्ये पराक्रम गाजवलाय, या घोड्याने या लढाईमध्ये पराक्रम गाजवलाय. हा तीन तीन दिन केरवा. या घोड्याने या लढाईमध्ये पराक्रम गाजवलाय, या घोड्याने या लढाईमध्ये पराक्रम गाजवलाय. हजारो घोडे दाखवले आणि राजे म्हणत होते वा वा, बहुत खूप कुतुबशहाजी, वा छान घोडे तुमच्याकडे. पुढे निघाले. आता एकच गोष्ट दाखवायची राहिली होती, ती म्हणजे हत्तीशाळा. आले हत्तीशाळेजवळ आणि कुतुबशाह म्हणू लागला, राज शिवराय ही बघा, ही आमची हत्तीशाळा. आणि हत्ती दाखवू लागला. बलदंड हत्ती होते, साखळदंडाने बांधलेले हत्ती होते. एका एका हत्तीचा पराक्रम सांगू लागला. या हत्तीने या हत्ती लढाईमध्ये पराक्रम गाजवला, हा हत्तीनं या हत्तीने या लढाईमध्ये पराक्रम गाजवला. वा वा, बहुत खूप बहुत खूप बहुत खूप. शिवरायाची भारावलेली नजर पाहिली आणि हा कुतुबशाह टोचून बोलला माझ्या शिवरायाला. काय म्हणला माहितीये? राजे म्हणत होते, हा म्हणत होता बघा ना, हे हत्ती आहेत, हत्ती आहेत, बघा ना. राजाची भारावलेली नजर पाहिली आणि कुतुबशाह टोचून बोलला, राज तुमच्याकडे असतील असे हत्ती, माझ्या राजाकडे हत्ती होते. एखाद्या लढाईमध्ये हत्तीवरती बसलेत माझे शिवरायांनी लढाई केली असं ऐकले तुम्ही? कोणत्या व्याख्याता कोण नाही महाराज. मग उल्लेख येतच नाही का शिवरायाच्या जीवनामध्ये? येतो फक्त एकदा. तेव्हा रायगडावरती राज्याभिषेक झाला माझ्या राजाचा, तेव्हा हत्तीवरतून मिरवणूक काढली होती माझ्या राजाची. कुठून आले होते, कसे आले होते नंतर विचारा, सांगून जाईल तुम्हाला. ऐका, तेवढाच फक्त उल्लेख येतो, पण लढाईमध्ये हत्ती कधी वापरलाच नाही. का? कारण यांची लढाई असायची घनदाट झाडीमधली आणि घनदाट झाडीमध्ये हत्तीचं काहीच काम नसायचं. हत्तीला चांगल्या करता मोकळं पटांगण लागतं. रणांगणावरती लढाई करत नव्हते शिवराय. काय आतमध्ये गाठायचं, डोंगर दऱ्यामध्ये गाठायचं, जिंकायचं त्याला. काय शिकलं माहितीये? त्याच वेळेला तो म्हणत होता, काय राज असतील तुमच्याकडे हत्ती? याला माहित होता हत्ती नाही तर राजाकडे, पण टोचून बोलला होता, राज तुमच्याकडे असतील हत्ती की. पण राजा हजार जबाबी होते महाराज. दुसऱ्याच मिनिटाला सांगितलं, हो ना आहेत ना आमच्याकडे हत्ती. हत्ती आहेत, एवढ्या ताकदीचे हत्ती. अहो राज आमच्याकडे हत्ती नाहीयेत, पण हत्तीच्या ताकदीचे मावळे. काय हत्ती नाहीयेत पण हत्तीच्या ताकदीचे मावळे आहेत. लगेच कुतुबशाह बोलला, हा काय एखादा मावळा संघ? हो ना, हा त्याच्यातलाच एक आहे. येसाजीच्या कपाटीवरती थाप मारली, हा त्याच्यातलाच एक आहे. का हो खेळ आमच्या हत्ती बरोबर झुंज? हा खेळ खेळ येसाजी खेळणार तू. राजे फक्त आशीर्वाद द्या, हत्ती बरोबर का 10 हत्ती बरोबर झुंज खेळतो. तयार झाला महाराज, खेळायची का लगेच लढाई? येसाजी म्हणतोय, साधे नव्हते मावळे महाराज. खेळायची का लढाई लगेच हत्ती बरोबर? ते म्हणले आता नाही, उद्या सकाळी 9 वाजता. दौंडी देण्यात आली कुतुबशहाच्या नगरीमध्ये, गोलकोंड्यामध्ये. उद्या सकाळी 9 वाजता एका बलदंड हत्तीची आणि शिवरायांच्या एका मावळ्याची झुंज होणार आहे. सकाळी 9 वाजता होणार होती, 8 वाजता पूर्ण लाखो लोक त्या मैदानामध्ये जमा झाले. 8 वाजता का? सगळ्याला पाहिलं होतं सगळ्यांनी. आजपर्यंत हत्तीची हत्तीची झुंज, रेड्याची रेड्याची झुंज, घोड्याची घोड्याची झुंज, बैलाची बैलाची झुंज, माणसाची माणसाची झुंज, पण आजपर्यंत हत्तीची आणि कोणत्या माणसाची झुंज पाहिलेली नव्हती, मावळ्याची झुंज. सगळ्या लोक जमा झाले, लाखो लोक त्या मैदानामध्ये होते. मैदानामध्ये कुतुबशहा करता आणि राजा करता 2 सिंहासन लावण्यात आले. दोन्ही सिंहासनावरती, एका सिंहासनावरती छत्रपती शिवराय, दुसऱ्या सिंहासनावरती गोलकोंड्याचा बादशाह कुतुबशाह बसलेला होता. सांगितलं कुतुबशहाने एकाच्या कानामध्ये, एक काम करा, जा तिकडे आणि तिकडे जाऊन आपल्या हत्ती शेळ्यातला सगळ्यात जास्त बलदंड हत्ती तो घेऊन या, पण येत असताना तसाच आणू नका, त्याला थोडीशी, तुम्हाला काय माहित नाही का याच्यातलं, त्याला थोडीशी पाजा. पाजली कुणाला? हत्तीला. आधीच हत्ती बलदंड आणि पेल्यानंतर कसा झाला असं?
जास्त ताकद आल्यासारखी त्याला वाटली. साखळदंडाने बांधून आणला होता त्याला रणांगणामध्ये. इकडे येसाजी कंक उतरले रणांगणामध्ये. राजाला शिवरायाला मुजरा केला, राजा मुजराचा स्वीकार करा. राजाने फक्त नजरेतनं पाहिलं येसाजी कंकाकडे, नजरेला नजर भिडली, नजरेतनच माझ्या शिवरायांनी आशीर्वाद दिला, येसाजी यशस्वी भव. नजरेतनं आशीर्वाद. नजरेला नजर भिडली तर त्याला असं वाटू लागलं आपल्या अंगात 10 हत्तीचं बळ आहे. कोणाची नजर होती? माझ्या छत्रपती शिवरायाची नजर होती. अरे सामान्याची नजर होती का? माझ्या छत्रपती शिवरायाची नजर होती. नजरेला नजर भिडली आणि 10 हत्तीचं बळ आल्यासारखं वाटलं. आणि त्याच वेळेला काय घडलं माहितीये? 10 हत्तीचं बळ आल्यासारखं वाटलं. हातामध्ये नंगी तलवार घेतली आणि येसाजी उतरला रणांगणामध्ये. तिकडे 10 जणांनी पकडलेला तो बलदंड हत्ती, त्याची साखळदंड सोडण्यात आली. आजपर्यंत जेव्हा जेव्हा हत्तीला या रणांगणामध्ये सोडण्यात आलं होतं तेव्हा तेव्हा हत्तीला माहित होतं की आपल्याला काय करायचंय, फक्त इथल्या माणसाचा, रणांगणामधला माणसाचा जीव घ्यायचा, त्याला तुडवायचंय. सोडण्यात आलं तेव्हा साखळदंडातला हत्ती रिकामा झाला. त्यांनी पाहिलं रणांगणावरती फक्त एकच माणूस उभा आहे. आता आपल्याला एकच काम आहे, त्याला जायचंय, त्याला आपल्या पायाखाली तुडवायचंय. हत्ती पळत येत होता तिकडनं, येसाजी इकडनं नंगी तलवार घेऊन पळत होता. दोघे समोरासमोर आले. आता सगळेजण श्वास रोखून बघत होते. आता येसाजी हत्ती बरोबर झुंज खेळणार आहे, पण कसं खेळणार आहे? हत्ती नक्की याला चिरडणार. पण त्याच वेळेला समोरासमोर आल्याबरोबर येसाजी थोडासा बाजूला झाला. बाजूला झाला की लोक लगेच म्हणू लागले भेलं वाटतं. लगेच प्रतिक्रिया द्यायला वेळ नाही करत लोक महाराज, लगेच पीक भेलं वाटतं. येसाजी बाजूला गेले, हत्ती त्याच्या बाजूला. परत येसाजी बाजूला बाजूला गेले, हत्ती त्याच्या मागे जायचा. परत येसाजी बाजूला. कशामुळे फिरत होते येसाजी? येसाजी याच्यामुळे फिरत होते, दुश्मनाची कमजोरी पाहिजे होती. काय ज्याच्याशी आपल्याला युद्ध खेळायचं त्याची कमजोरी लक्षात आली पाहिजे. ही नजर माझ्या छत्रपती शिवरायांनी मावळ्याला दिली होती आणि तेच केलं. काय हत्तीची कमजोरी ओळखली, काय मागच्या पायाने लात मारता येत नाही आणि हत्तीला गरकने जागेवरती फिरता येत नाही. दोन्ही कमजोऱ्या ओळखल्या. मागे गेले, सेफ्टी पकडली, ती नंगी तलवार अशीच हातामध्ये, एका हाताने सेफ्टी पकडली, आपले दोन पाय त्याच्या पायावरती दिले मागच्या आणि शेपटीला अशी लोंबकळली. आता हत्ती त्याला मारायला यायचा, मारता येईल का, घेता येईल का सोंडीमध्ये? फिरायचा हत्ती, ते पुढं आलं की हे माग, ते पुढं आलं की हे माग, फिरला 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 हत्ती आणि हत्तीची उतरली उतरली हत्तीची उतरली. उतरल्याबरोबर येसाजीला खाली उतरली येसाजी. आता येसाजीला डाव साधायचा होता, पण त्याच वेळेला हत्तीने डाव साधला. काय केलं हत्तीने? हत्तीने सोंडेमध्ये येसाजीला पकडलं, करकचून आवळलं येसाजीला. वरती नंगी तलवार हातामध्ये होती. त्याच वेळेला सगळ्या लाखो लोकांचे श्वास रोखल्या गेले. मेला आता येसाजीला जिवंत सोडत नाही हत्ती. सोंडेमध्ये पकडले म्हणजे पायाखाली तोडवणार हत्ती. मरणार हा मावळा, मरणार, जीव मारणार हा मावळा. सगळे प्रतिक्रिया देत होते, पण माझे शिवराय शांत होते. शिवराय काहीच नाही. शिवरायाला माहित होता हा माझा मावळा आहे. शत्रूच्या गरड्यातून वाचायचं माझ्या मावळ्याला चांगल्यापैकी माहिती आहे. कुठेही आम्ही असणाऱ्या कोंडीमध्ये सापडू द्या, आम्ही बाहेर निघून जातो.
झालं महाराज, तेच झालं. काही वेळ निघून गेला आणि येसाजीने अंग बारीक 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 केलं महाराज. आणि बारीक करून सोंडेतून बाहेर पडले. आणि सोंडेतून बाहेर पडल्यानंतर काय घडलं माहितीये? सोंडेतून बाहेर पडल्याबरोबर येसाजी आता मागे मागे पळू लागले, मागे मागे सगळे. जेव्हा मागे मागे येसाजी सरत होते तेव्हा लोकांना वाटत होते येसाजी भेला, पळून चाललाय वाटतं. पण कधी कधी मागे घ्यावे लागते का? पुढचं ध्येय जिंकायचं असेल तर मागे यावंच लागतं. मागे आले महाराज, मागे गेले. दोन पावलं मागे यायचं शिकलं पाहिजे माणसाने, पुढे झेप घ्यायची असेल तर. मागे गेले, 10 पावलं मागे गेले आणि येसाजीने काय केलं? आता हत्तीवरती आपली नजर रोखली. हत्ती मात्र त्याच्याकडे बघत होता. आता पळायचं होतं हत्तीला आणि त्याला सोंडेमध्ये घ्यायचं होतं. हत्ती तिकडून पळत येऊ लागला, इकडे येसाजी पळत निघाले, त्याच्यावरती नजर रोखलेली होती. पळत पळत समोर आले. आता सोंड झटाकली, पण त्याच वेळेला उंच 5 फूट उडी मारली वरती आणि खाली आली येसाजीची उडी. पण खाली आली तरी कमी नाही आली. आपल्या तरवारीने त्या हत्तीची सोंड दिशेने कापली. मोठ्याने किंचाळला हत्ती आणि धाड दिशेने मैदानावरती पडला. आणि तिथल्या लाखो लोकांनी येसाजी करता दणादण टाळ्या वाजवल्या. मी तुम्हाला टाळ्या वाजवायचं सांगितलंच नव्हते, तिथल्या लोकांचं सांगत होतो मी. टाळ्या वाजवल्या येसाजी करता. येसाजीचा जय जयकार करू लागले. महाराष्ट्राच्या हत्तीने कर्नाटकाच्या हत्तीचा पराभव केला होता. अरे महाराष्ट्राचा हत्ती होता येसाजी कंक. आम्हाला माहिती आहे महाराष्ट्रीयांना की कोणापुढे कसं जिंकायचं म्हणून. आम्ही महाराष्ट्रातले लोक आहोत, जिंकणंच माहिती आहे आम्हाला. का? आम्ही या शिवरायांचे वारस आहोत, त्याच्यामुळे आम्हाला जिंकायचं चांगलं माहिती आहे. बरोबर आहे की नाही? शिवरायांचाच पुतळा का शंभूराजाचा? थोडस म्हणजे शंभूराजासारखा चेहरा दिसू लागला म्हणून म्हणलं, विचारलं तुम्हाला. बरोबर आहे ना मी बोलतोय ते? ऐका ना, जेव्हा येसाजी सगळेजण जय जयकार करू लागले, कोणाचा? येसाजी की जय, येसाजी की जय, सगळे जय जयकार करू लागले. येसाजीने सगळ्याला थांबवलं, "ए, गप्प बसा, माझा जय जयकार. अरे ज्याच्यामुळे मी बलवान आहे त्याचा जय जयकार करा. कुणाचा? छत्रपती शिवरायांचा. करायचा ना जय जयकार सगळ्याला? नक्की करणार? वरती हात करा सगळेजण, सगळे. दादा उठ, उठून शूटिंग घे सगळ्याची, व्हिडिओ मध्ये घ्यायचा. सगळ्यांनी जय जयकार करायचा माझ्या बरोबर. क्षत्रिय कुलावतंस.